मानसशास्त्र हा विषय खरंच आपलं आयुष्य बदलू शकतो. मानसशास्त्र हा विषय खरंच आपलं आयुष्य बदलू शकतो का? हा प्रश्न अनेकांना पडतो. पण गेल्या काही दशकातील संशोधन सांगतं की मन, भावना, वर्तन आणि विचार यांना समजून घेण्याची क्षमता वाढली की जीवनात खूप स्थैर्य आणि स्पष्टता येते. मानसशास्त्राचा उपयोग फक्त तज्ज्ञांना नाही, तर रोजच्या आयुष्यात सामान्य माणसालाही मोठ्या प्रमाणात होतो. सर्वात आधी समजायला हवं की मानसशास्त्र आपल्याला स्वतःकडे नव्या नजरेने पाहायला शिकवतं. मनात सतत चालणारे विचार, आपला मूड, प्रतिक्रिया आणि सवयी या गोष्टींचा एक नमुना असतो. अनेकदा आपण स्वभावाला असंच आहे माझं म्हणून स्वीकारतो. पण संशोधन सांगतं की स्वभावाचे बरेच पैलू बदलू शकतात. याला neuroplasticity म्हणतात. म्हणजे मेंदू नवीन शिकण्याने आणि नव्या अनुभवांनी बदलतो. आपण स्वतःला समजून घेतलं तर हा बदल जाणून बुजून घडवता येतो. भावना व्यवस्थापन हा मानसशास्त्राचा महत्त्वाचा भाग आहे. लोकांना आपल्याला नेमकं काय वाटतं हे ओळखताच येत नाही. कधी रागाचे रूप चिंता असते, कधी नैराश्याचं मूळ कारण ताण असतो. भावनांना नाव देणं, त्यांना स्वीकारणं आणि त्या कोणत्या परिस्थितीत वाढतात हे समजून घेणं यामुळे आपण त्यांचा ताबा घेऊ शकतो. संशोधन सांगतं की भावनांचं लेबलिंग केलं की त्यांची तीव्रता कमी होते. हे एक साधं पण परिणामकारक तंत्र आहे. विचारांचे पॅटर्न ओळखणं हा आणखीन एक मोठा बदल करणारा भाग आहे. मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्सचा उल्लेख वारंवार येतो. म्हणजे आपले काही विचार खोट्या गृहीतकांवर आधारित असतात. उदाहरणार्थ, मी कधीच काही करू शकत नाही, सगळे माझ्या विरुद्ध आहेत किंवा एक चूक म्हणजे माझं पूर्ण आयुष्य फेल असे विचार. हे विचार वास्तव नसतात, पण आपण त्यांना सत्य मानतो. संशोधन सांगतं की या विचारांना आव्हान दिलं आणि त्यांची सत्यता तपासली तर तणाव कमी होतो आणि निर्णय क्षमता वाढते. मानसशास्त्र आपले संबंधही बदलू शकतात. नात्यांतील भांडणं, अंतर किंवा गैरसमज यांची कारणं बऱ्याचदा अव्यक्त भावना आणि चुकीच्या अपेक्षा असतात. attachment theory सांगते की लहानपणी आपल्याला जसा आधार मिळतो त्यावर आपला मोठेपणीचा संबंधाचा पॅटर्न ठरतो. हे समजलं की आपण नात्यांकडे अधिक संवेदनशील नजरेने पाहू शकतो. पार्टनर, मित्र किंवा कुटुंबियांच्या गरजा आणि त्यांचे भावनिक सिग्नल समजण्याची क्षमता वाढते. संशोधन सांगतं की अशा अवेअरनेसमुळे नात्यांची गुणवत्ता सुधारते. ताण हाताळणं हा तर मानसशास्त्राचा सर्वात उपयोगी भाग आहे. रोजच्या आयुष्यात कामाचा ताण, कुटुंबातील अपेक्षा, आर्थिक दबाव किंवा सामाजिक तुलना यामुळे मानसिक थकवा वाढतो. मानसशास्त्रात कॉपिंग स्ट्रॅटेजीजवर भर असतो. उदाहरणार्थ, समस्या सोडवण्याबद्दलचा दृष्टिकोन बदलणं, स्वकाळजी, योग्य टाइम मॅनेजमेंट, शरीर मनाच्या प्रतिक्रिया ओळखणं आणि ब्रेक घेणं यांसारख्या तंत्रांचा वैज्ञानिक फायदा दिसून आला आहे. नियमितपणे हे वापरले तर ताणाच्या प्रभावात घट होते. आत्मसन्मान आणि आत्मविश्वास वाढवण्यावरही मानसशास्त्राचा थेट परिणाम होतो. संशोधनानुसार आत्मसन्मान हा स्थिर गुण नसतो. आपण स्वतःबद्दल जी कथा बनवतो ती बदलू शकते. मानसशास्त्र आपल्याला आपल्या ताकदी ओळखायला आणि मर्यादा स्वीकारायला मदत करतं. जेव्हा आपण स्वतःला स्वीकारायला शिकतो तेव्हा इतरांच्या मतांचा ताण कमी होतो, प्रेरणा वाढते आणि निर्णय अधिक स्पष्ट होतात. याशिवाय सवयी आणि वर्तन बदलण्याची प्रक्रिया समजून घेणं हे मानसशास्त्राचे आणखीन एक मोठं देणं आहे.
अनेकांना वाईट सवयी मोडायला किंवा नवीन सवयी लावायला कठीण जातं. पण वर्तनशास्त्र सांगतंय की छोट्या स्टेप्स, सातत्य, ट्रिगर्स ओळखणं आणि योग्य रिवॉर्ड सिस्टीम वापरणं हे सवयी बदलण्यातील महत्त्वाचे घटक आहेत. हे समजलं की बदल अवघड राहत नाही. शेवटी मानसशास्त्र जीवनात अर्थ आणि दिशा देतं. आपण कसे वागतो, का वागतो, आपण कशावर प्रतिक्रिया देतो, आपल्याला काय हवं आहे आणि आपल्या मनात काय चालतं हे समजलं की आयुष्य अधिक सुसंगत वाटू लागतं. संशोधन सांगतं की ज्या लोकांना स्वतःबद्दल अधिक जागरूकता असते त्यांचं एकूण जीवन समाधान जास्त असतं. म्हणूनच मानसशास्त्र हा विषय फक्त पुस्तकांपुरता मर्यादित नाही, तो आपल्या आयुष्याला नवी दृष्टी, समज आणि बदल देऊ शकतो. योग्य माहितीनं आणि सातत्याने प्रयत्न करून आपण मानसिक आरोग्य अधिक मजबूत करू शकतो. मानसशास्त्राकडे फक्त समस्या आल्यावर पाहण्याऐवजी त्याचा उपयोग रोजच्या जगण्यात केला तर आयुष्य अधिक संतुलित आणि अर्थपूर्ण बनू शकतं. तर तुम्ही सुद्धा मानसशास्त्र या विषयाकडे कोणत्या नजरेने पाहता किंवा मानसशास्त्राचा तुम्हाला आतापर्यंत किती फायदा झालेला आहे याबद्दल तुमची बाजू नक्की मांडा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.